इनाम आहे सचिन मामाला पासेचा इनाम आणि समाजेचा इनाम धन्यवाद गाड्या क्रमांक आणि सहा मध्ये लढत चालू झाली दोन गाड्या आहेत आणि दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे लढत नाही निर्विवाद वर्चस्व <स्ट्रें> या सुट्टी मेकर बाहेरून या गड क्रमांक सात लावून घ्या बापू गड क्रमांक सहाचा निकाल सहाचा निकाल आहे तास क्रमांक दोन मधून पळली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न शेठ धुमाल सुसगाव पलवान राणा विलास देशमुख वाई या गाडीचा प्रथम क्रमांकाला आला विजय गाडी मालकाचा चा चालकाचं चा हार्दिक अभिनंदन आहे सुंदर अशी गाडी पाहली डावीला पाहला पैलवान राणा विलास देशमुख उजवीला पाहला पैलवान राणा विलास देशमुख वाई आणि समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विठावा यांचा गुरु उर्फ चांद पाला आणि डावीला पाला नाचा प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुजगाव अर्णव साळुंखे आणि स्वामी साई सचिन शेठ घरत वर्षेओले यांचा या ठिकाणी दशम इंद केसरी बकासूर सुंदर अशी गाडी पावली बकासूर आणि गुरुची